सात जन्मात नीच, म्हणून सांगितले हे मला, फेऱ्या पिंपळाला मारतो नको यात जन्मात, फेऱ्या उलट मारून.
नमस्कार. आज अ, आम्ही सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील ते पिंपळ पौर्णिमा साजरी केली. त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्षे आपण बघतोय का महिला ह्या वटसावित्री पौर्णिमेचं व्रत ठेवता आणि वटवृक्षाला साकडे घालता आणि सांगता का हाच पती आम्हाला जन्मजन्मी मिळावा, सात जन्म मिळावा, या पतीला दीर्घायुष्य मिळावा. तर आमच्या ज्या पत्नी पीडितांच्या बायका आहे ह्या जर उद्या जाऊन वट सावित्री पौर्णिमा करता तर ह्या जन्मामध्ये आम्हाला एवढा त्रास द्यायचा, मग वट सावित्री पौर्णिमेचे व्रत करायचं कशासाठी आणि कोणासाठी? आम्हाला हा त्रास द्यायचा आणि परत हा त्रास देण्यासाठी हा पती मागायचा का? आणि एवढा आमचा म्हणजे असह्य वेदना आम्हाला त्यांनी दिल्या आणि आमच्यासाठी परत उद्या जाऊन जर ते मागणी घालत असेल तर हे खोटारडेपणा आहे. म्हणून आम्ही उद्या यमराज बिजी राहतील, उद्या त्यांच्या मागं खूप मोठे म्हणजे सर्वत्र ठिकाणी जाऊन वट सावित्री पौर्णिमा करून या आमच्या बायका जाऊन साकडे घालतील, म्हणून उद्या बिजी राहतील. त्याच्यासाठी आजच आम्ही यमराजाला साकडे घालतोय. या खोटारड्या बायकांचं ऐकू नका. या उद्या तुम्हाला खोटं नाटं सांगून आम्हाला परत याच्यात गुरफटायचा प्रयत्न करतील, आम्हाला दीर्घ आयुष्य मागतील. अरे इथं आम्ही रोज मरतो, सकाळपासून संध्याकाळ झाले त्यानंतर आज जाता दिवस संध्याकाळ होईल कशी ते मोठ्या संकटातून आम्ही जातो. मग अशा भांडकुदळ बायकांसोबत सात जन्म तर काय सात सेकंदसुद्धा आम्ही राहू शकत नाही. म्हणून आम्ही दरवर्षी म्हणजे जवळजवळ दोन हजार सतरापासून वट सावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी करतो आणि पिंपळ पौर्णिमा साजरी करून एकशे आठ उलट्या फेऱ्या मारतो. आमच्यासाठी ज्या सोयीच्या फेऱ्या मारलेल्या असन सात त्याही निघून जावा, आणखी कुठं काही मारले असन त्याही निघून जा. आणि कायमस्वरूपी आम्ही अशा झंझटामध्ये गेला आणि अशा भांडकुदळ बायका मिळाल्यापेक्षा आम्हाला देवाने मुंजा जरी ठेवलं तरी चालन, असे आम्ही साकडे मुंजाला आणि यमराजाला घातले. पिंपळाच्या झाडाला आज हे आम्ही उलट्या फेऱ्या मारून पिंपळ पौर्णिमा स- साजरी करत आहे. त्याचं कारण असं आहे की जे उलट्या फेऱ्या मारणारे जे काही पुरुष आहे, सगळे आम्ही पुरुष, तर आमच्या बायकांनी आम्हाला एवढा त्रास दिलेला आहे आणि आमच्यासाठी उद्या जाऊन वट सावित्री पौर्णिमा आमच्या बायका साजरे करतील आणि त्या वटवृक्षाला साकडे घालतील, तर हाच पुरुष आम्हाला जन्मजन्मी मिळावा. म्हणजे आम्हाला त्यांना एवढा चांगला बकरा भेटून गेलेला आहे का याच्यासाठी याला एवढा किती छळ करायचा, त्यांची आता जन्मात त्यांची अपेक्षा पूर्ण होणार नाहीये, परंतु सात जन्मासाठी सुद्धा असाच मिळावा म्हणजे मग त्यांना पुढचं काही टेन्शन राहणार नाही. परंतु आमचे आम्ही असे बळीचे बकरे बनलेलो आहे का ह्या जन्मात आम्हाला एवढा त्रास झालाय का अशा बायकांसोबत, भांडकुदळ बायकांसोबत आम्ही सात जन्म नाही काढू शकत, सात सेकंद सुद्धा काढू शकत नाही. हे पिंपळ पौर्णिमा साजरी करून पिंपळाचं पिंपळामध्ये मुंजा आहे, त्याचा आख्यायिका असं आहे, या मुंजाला आम्ही साकडे घालतो. हे मुंजा अशा भांडकुदळ बायका दिल्यापेक्षा आम्हाला कायमस्वरूपी मुंजा ठेव, जेणेकरून आम्हाला या त्रासातून याच्यातून सुटका होईल. आणि याच्यातून आम्हाला सुटका होण्यासाठी जे आमच्यासाठी जे काही सात फेरे मारून आम्हाला गुंडाळलेलं असेल किंवा आमच्यासाठी जे काही प्रार्थना केली असेल ते आम्ही उल-, उलटे एकशे आठ फेरे पिंपळाला मारतो आणि सांगतो, साकडे घालतो आणि यमराजाला पण साकडे घालतो. कारण आम्ही एक दिवस अगोदरच करतो, कारण उद्या जाऊन खोटं नाटक सांगून दिल्यापेक्षा आम्ही आज अलर्ट करतोय, आम्ही जागृत करतो त्यांना की हे प-, हे यमराजा उद्या आमच्या बायका येऊन खोटं नाटक सांगून काहीतरी साकडे घालणे परत आम्हाला अडकवून, म्हणून यांचं ऐकू नको आणि आम्हाला या जातातून मोकळा कर. आणि परत आमचं याच्यामध्ये जर का कंडिशन आम्ही आपण जर परिस्थिती बघितली तर माणसाचं कोणी ऐकून घेत नाही, पुरुषांचं पुरुषांची बाजू ऐकायला कोणी तयार नाही ना, पोलीस ऐकतं, पोलीस ऐकत नाही, कोर्ट व्यवस्था ऐकत नाही, समाज देखील ते ऐकून घेत नाही, समाज मान्य सुद्धा करायला तयार नाही का पुरुषावर अन्याय होतो. पण पुरुषावर पण अन्याय होतो, पुरुषांना पण जगण्याचा अधिकार आहे, पुरुषांवर संविधानाने कुठेतरी अधिकाराची अंमलबजावणी झाली पाहिजे. आपण केवळ म्हणतो स्त्री पुरुष समानता, पण कायद्यापुढे समानता राहिलेली नाहीये. म्हणून आज हे पुरुष एवढे हतबल झालेले आहे. आम्ही आमच्या संघटनेत जवळजवळ अकरा हजार पुरुष पत्नी पीडितांची देशभरातून नोंद झालेली आहे. आणि ह्या अकरा हजार पत्नी पीडितांची जर आपण कारणं बघितली तर मॅक्झिमम जर कारण आहे तर बायकांची अफेअर आहे. दुसरे कारण आहे का बायका नवऱ्याने त्या त्याच्या घरच्या म्हणजे आई वडिलांसोबत बोलायचं नाही, आई वडिलांना घरी राहू द्यायचं नाही आणि आलेला पगार सगळा बायकोच्या हातात द्यायचा. आणि मुलं असेल तर मुलं ते बायका घेऊन गेलेला आहे आणि ते मुलं ज्या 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 लोकांचे मुलं बायका घेऊन गेलेलं आहे त्या मुलांना त्या ना-, पतीला भेटू देखील देत नाही. आणि असा सगळा प्रकार. आणि याच्यामध्ये असा आहे का सगळ्या गोष्टी बायकाच्या ऐकतात तरच त्या माणसाने म्हणजे बायकाचा बैल म्हणून राहिला तरच त्या तो माणूस त्याने जगायचं नाही तर त्याला जगायचं आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे का प्रत्येक, अं, राज्यामध्ये राज्य दक्ष राज्य पुरुष आयोगाची स्थापना झाली पाहिजे. प्रत्येक जिल्हा स्तरावर जिल्हा प-, पोलीस स्टेशनला पुरुष दक्षता समिती स्थापन झाली पाहिजे. पोलीस स्टेशननी पोलीस स्टेशनमध्ये लाई डिटेक्टर बसवले पाहिजे. आणि हे जे कौटुंबिक वाद आहे हे लॉ ऑफ लिमिटेशनच्या अंतर्गत ते आले पाहिजे. म्हणजे सुरू झाल्यानंतर जर वर्षभरात सुरू झाला तर तो पाच वर्षाच्या आत तो संपला पाहिजे, अशी आमच्या प्रमुख मागणी आहे.
रोज हानते मारते, खोट केसही करते, फेऱ्या उलट मारून गारणी मुंजाला सांगतो. लग्न केल्याची शिक्षा पुरुष म्हणून भोगतो, सात मारलेल्या फेऱ्या आता उलट मारतो, फेऱ्या उलट मारून गारणी मुंजाला सांगतो. तक्रारीच्या पावसात घरदारही मोडले, कोणी घेईना ऐकून म्हणून आलो आश्रमात, फेऱ्या उलट मारून गारणी मुंजाला सांग. सात जन्मात मीच म्हणून सांगितले ये मला, फेऱ्या पिंपळाला मारतो नको यात जन्मात, फेऱ्या उलट मारून गारणी मुंजाला सांगतो. फेऱ्या उलट मारून गारण मुंजाला सांगतो. तुम्ही मारले वडाला सात जन्म मीच, म्हणून सांगितले ये मला, फेऱ्या पिंपळाला मारतो नको यात जन्मात, फेऱ्या उलट मारून कारण मुंजाला सांग.